शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांच्या विचारावर चालणारा पक्ष असं Ajit pawar स्वतःच्या पक्षाचं वर्णन करत असतात. तर याच अजित पवारांनी सत्तेत भागीदारी मिळावी म्हणून Hindutva चा पुरस्कार करणाऱ्या भाजपशी हातमिळवणी केली. मात्र Hindutva च्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेणारे आमदार Sangram jagtap अजित पवारांना आता डोकेदुखी वाटतायत. संग्राम जगतापांना त्यांनी नोटीस धाडली आहे आणि खुलासा करण्याचा आदेशही धाडलाय. आता Sangram jagtap पक्षश्रेष्ठींचा आदेश मानून कट्टर Hindutva चा सूर बदलणार की हा सूर पटेल अशा पक्षाचा पदर पकडणार, पाहूया.
अंधारात त्यांना कपडे काढून धोपटलं पोलिसांनी. आणि मग आपल्याला कपडे काढल्यावर कळालं ते डॉबरमॅन आहेत सगळे. एम I एमची बोकडं ही आपल्या Ahilyanagar मध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकुड आलं, खुराड झालेलं बोकुड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं.
नाही, आम्ही काही त्याकडे पाहतच नाही. त्याकडे पाय पाहण्यालायक तो काही एवढा मोठा विषय नाही येतो. लोक दिसताना शरीराने दिसतात, पण मनाने आणि बटन दाबताना ते वेगळंच असतं.
आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे.
स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून अधोरेखित करण्यासाठी प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या नेत्यांच्या यादीमध्ये नितेश राणे, Gopichand padalkar यांच्यानंतर आता आणखी एका नावाची भर पडली आहे, Sangram jagtap. Ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे Ahilyanagar शहर मतदारसंघाचे आमदार. मात्र Sangram jagtap यांच्या या भूमिकेमुळे Ajit pawar यांच्या डोक्याचा ताप वाढलाय आणि पक्षाच्या विचारसरणीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली म्हणून नोटीस धाडून जगतापांशी संग्राम सुरू झालाय.
हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काहीही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे. काही प्रोसिजर असते, नोटीस दिल्यानंतर त्याला काय उत्तर येतं ते उत्तर आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
भाषणाच्या वेळेला आक्रमक भूमिका घेत वरच्या पट्टीत बोलणाऱ्या संग्राम जगतापांना पक्षानं धाडलेल्या नोटिशीबद्दल विचारलं असता त्यांचा सूर खालच्या पट्टीमध्ये गेलेला दिसला.
पण याच भूमिकेमुळे अजितदादांनी नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवल्याचं बोललेलं आहे. काय म्हणजे
हे बोलू त्या विषयावर आम्ही दादांशी बोलू, त्या बाबतीत सविस्तर बोलू आम्ही त्या बाबतीमध्ये.
पण नाराजी व्यक्त केली दादांनी काय?
अजित पवारांच्या आदेशाला आणि पक्षानं धाडलेल्या नोटिशीला केराची टोपली दाखवण्याचं Sangram jagtap यांनी ठरवलंय का, असा प्रश्न त्यांनी Ahilyanagar च्या जनआक्रोश मोर्चामध्ये केलेल्या भाषणाच्या नंतर कोणालाही पडेल.
त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांना जसं सांगितलं ना, जिम्मेदार लोगों ने पोहोचाई, तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा, असं करू नका, याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं. पण ते थांबले का? मग आपण एक वेळा सांगू, दोन वेळा सांगू, तीन वेळा सांगू, आता किती वेळा सांगणार? मग आपणही सांगितलं, काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकांकडून खरेदी करा.
Ahilyanagar मध्ये एमआयएमच्या सभेला विरोध करणाऱ्यांमध्ये संग्राम जगताप हे सगळ्यात आघाडीवर होते. म्हणूनच एमआयएमच्या नेत्यांनी संग्राम जगताप यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. त्याची परतफेड करण्याची संधी संग्राम जगताप यांनी जनआक्रोश मोर्चामध्ये साधली.
पहले हर रोज एक छोटा सा चिंटू वो बोलता था, अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है, तू है क्या चीज, बोलता क्या है, तेरा अंदाज क्या है. ऐसा नहीं है कि तू बोलता है तो हम उसकी दखल लेते हैं.
एम I एमचा आमदार आहे आणि हीच एम I एमची बोकडं ही आपल्या Ahilyanagar मध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकुड आलं, खुराड झालेलं बोकुड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं. ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही.
वारंवार समज देऊनही संग्राम जगताप ऐकत नाहीत म्हणून पक्षानं नोटिशीचा बडगा उगारला. मात्र दादांच्या या कारवाईवरती दुसऱ्या राष्ट्रवादीच्या ताई म्हणजेच सुप्रिया सुळे समाधानी दिसत नाहीयेत.
पुण्यावरून ज्यावेळेस पत्रकारांनी हा प्रश्न विचारला त्यावेळेस स्वतः अजितदादा म्हणाले की आम्ही फुले शाहू आंबेडकर शिवछत्रपतींना मानणारी लोक आहोत, तसा आमचा पक्ष आहे. आणि अशा प्रकारचं वक्तव्य जर एकदा, दोनदा, तीनदा होत असेल तर त्यांना पक्ष पातळीवर नोटीस दिल्या जाईल. असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. ते पक्षाचं मत असू शकत नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून Maharashtra च्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे.
संग्राम जगताप यांच्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेला अजित पवार यांच्याकडून जरी विरोध होत असला तरी भाजपच्या Gopichand padalkar यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलाय. तसंच राधाकृष्ण विखेंना देखील जगताप यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांमध्ये काहीही वावगं वाटत नाहीये.
आता ते संग्राम भैया सक्षम आहेत, ते नोटीसीला त्यांचा आता तो अंतर्गत मामला आहे, परंतु मी संग्राम भैयांच्या सोबत आहे. म्हणजे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. आता त्यांचा पक्षातला अंतर्गत मामला आहे, मी त्याच्यावरती जास्त बोललो तर तो विषय वेगळ्या पद्धतीने जाईल. परंतु संग्राम भैया जे काम करतायत ते काम सर्वच आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे.
आता संग्राम आमदार आहे, दुसऱ्यांदा निवडून आला आहे. मला वाटतं त्याच्यात त्यांना संग्रामला सांग आता त्यांना त्यांची जबाबदारी समजते. आता मला वाटतं Hindutva चा पुरस्कार करण्यात त्यांनी ठरवलेलं दिसतंय, ते स्वागतच आहे. पण आणखीन त्याच्या मनात काय मी अजून बोललेलं नाही आहे, पण निश्चित चर्चा करीन.
अजित पवारांनी सत्तेसाठी कट्टर Hindutva चा पुरस्कार करणाऱ्या भाजपसोबत हातमिळवणी केली. मात्र आपल्या आमदारानं कट्टर Hindutva चं धोरण स्वीकारलेलं अजित पवारांना पटत नाहीये. राष्ट्रवादी हा शिवशाहू फुले आणि आंबेडकरांचा पक्ष आहे असं अजित पवार प्रत्येक व्यासपीठावरती आवर्जून सांगतात आणि त्याच अजितदादांची संग्राम जगताप यांनी गोची केली आहे. आता संग्राम जगताप पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आपला सूर बदलणार का, ज्या पक्षाशी सूर जुळतात त्यांचा झेंडा खांद्यावरती घेणार का, हा प्रश्न आहे. Sunil bhongal, Abp majha, Ahilyanagar.